नमस्कार शेतकरी मायबापांनो, क्रांती बायोटेकच्या फॉर्मवरून मी आपला व्यावसायिक शेती ही काळाची गरज असणारं आणि व्यावसायिक शेतीमध्ये आम्ही जे पीक देतो आहेत वर्षातून दहा महिने उत्पादन देणारं आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे एक वर्षात ते दीड वर्षामध्ये उत्पादन चालू होणारं पीक व्हिएतनाम सुपर अर्ली फणस. आपण बघू शकता जी रोपाची क्वालिटी आहे साडेतीन फीटच्या वरती चार फीटपर्यंत आहेत. मल्टीब्रांचिंग सिस्टममध्ये आज माझ्याकडे झाडं उपलब्ध आहेत. आपण बघू शकता स्टेम स्टेम पण दाखवतोय खालून आणि झाडाची क्वालिटी आपण बघू शकता. त्या क्वालिटीमध्ये आज आमच्याकडे झाडं उपलब्ध आहेत. या सुपर अर्ली फणसाचं खासियत आहे, हा वर्षातून दहा महिने पीक देणारा, दीड वर्षानंतर लागवडीनंतर चालू होणारं आणि सगळ्यात महत्त्वाचं सुपर अर्ली आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, कुठल्याही भारतातल्या जमिनीमध्ये होणारं, कुठल्याही वातावरणात तयार होणारं, रानटी जनावर न खाणारं आता येतो आहे इकॉनॉमिकल, आर्थिकदृष्ट्या हे काय परवडतंय. व्यावसायिक शेती याची फार मोठ्या प्रमाणात होत आहेत आणि कुठल्याही वातावरणात येणारं फणस म्हटल्यानंतर भाजी हे डोक्यातून बाजूला ठेवा. फणस म्हटल्यानंतर आज त्याचे फणसाचे भरपूर प्रॉडक्ट्स मार्केटला येत आहेत. फणसाचे जे प्रॉडक्ट्स बनत आहे व्यावसायिक दृष्टिकोनातून आज जागतिक बाजारपेठेत याची फार मोठी मागणी आहे. मग लागवडीनंतर अर्थकारण कसं आहे तर याचं आयुष्यमान जास्तीत जास्त दीडशे वर्ष, कमीत कमी पंच्याहत्तर वर्ष. लागवडीनंतर दुसऱ्या वर्षीपासून स्टार्ट होतोय उत्पादन. मग लागवडीनंतर जेव्हा उत्पादन मिळेल तर जेव्हा पहिला बहार येईल त्या वर्षी त्याला मिनिमम वीस फळं लागतील. वीस फळं गुणीला तीन किलोचं जर आपण फळ पकडले तर साठ किलो आणि पन्नास रुपये भाव पकडले तर एक झाडापासून पहिल्याच याच्यामध्ये आपल्याला सहा हजार रुपये मिळेल, तीन हजार रुपये प्रति झाड. मग दोनशे झाडाचं केलं तर सहा लाख रुपये. उत्पादन खर्च वजा जाता मिनिमम चार लाखापर्यंत एका एकराला उत्पादन पहिल्याच सीझनमध्ये मिळतं. दुसऱ्या वर्षी पुन्हा जर विचार केला तर झाडाचं खोड मोठं होईल, झाडाची कनोपी मोठी होईल, झाडाला खायला खाद्य मोठं लागेल. त्या हिशोबाने जर विचार केला तर दुसऱ्या वर्षी सुद्धा यापासून पुन्हा उत्पादन निघेल, तिसऱ्या वर्षी निघेल. आणि सतत जर विचार केला दहाव्या वर्षी मिनिमम एक झाड साठ ते सत्तर हजार रुपये उत्पादन देईल.
दोन एका एकरामध्ये दोनशे झाडं बसतात. मिनिमम दोनशे गुणीला जर पकडले तर बारा लाखाच्या खाली उत्पादन होणार नाही. मग व्यावसायिक शेती ही काळाची गरज आहे. आज आपल्याला पारंपरिक पिकात जे उत्पादन मिळत नाही ते याच्यातून मिळेल. आपण जर याचा प्रॉपर विचार केला मित्रांनो, तर मला असं वाटतंय की या पिकाकडे वळायला काही अडचण नाही. आजच संपर्क साधा क्रांती बायोटेकशी. क्रांती बायोटेकचा नंबर घ्या, त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावीस एकाहत्तर अकरा. क्रांती बायोटेकचा फॉर्म महाराष्ट्रात चंद्रपूर जिल्ह्यात चिमूर तालुक्यात आहे. येऊन अवश्य भेट द्या. व्यावसायिक शेती ही काळाची गरज आहे, त्याचा अंदाज घेऊन मी आज आपल्यापर्यंत आलो. आजच संपर्क साधा, आजच बुकिंग करा. आमच्याकडे मल्टी ब्रांचिंग सिस्टममध्ये मी दाखवतोय, चार फुटाची हाईट आहे आणि याला ब्रांच बघा. या सिस्टममध्ये आपण तुम्हाला झाडं देतोय मित्रांनो, त्यामुळे प्रत्येकाने या झाडांकडे बघून विश्वासाने जुळा. क्रांती बायोटेक हे विश्वासाचं प्रतीक आहे. एकदा अवश्य भेट द्या. आजच्या घडीला क्वालिटी बघा, आपला जाणून येईल. धन्यवाद.